जय शिवराय काय काम आहे शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला आज काय बोलाव खरे कळ ना आपलं गाव इतकं लढलं असं गाव बन नाही बाबा आपण अंतर्वादी बेद, मतभेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बोलत नाही आंतरवादी आज आनंद वाटतो त्या कोणी पदाला किंमत दिली नाही कोणी कशाला किंमत दिली नाही कोणी शेताला किंमत दिली नाही पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरिबाचे लय सुखा समाधानात जगायला लागले लई सांगतो पण मला एवढा आनंद झाला मला बोलताय आणि खरं सांगतो तुम्ही आता रोज रोजबाग मला दोन वर्ष झाले मला काहीच सुचत नाही आज काय बोलत अस स्वप्न असल्यासारखं वाटत कि कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढवून दामला होता आणि त्या समाजाने हे आरक्षण दोन वर्षाच्या हात मिळवलं आता या खांडवर मी चिमता घेतो दवाखान्यात एखादा काला घेतले की नाही काही का नाही किती जणांतरी बघ कारण हे सोपं नाहीत लय मोठा प्रदेश आणि त्याचा हैदराबादचं गॅजेटेअर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसते सगळे आपण सातारा संस्थांचं गॅजेटेर सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचं गॅजेटेअर आपणच बाहेर काढलं अहून संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंट च बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कुणबी आहेत सातारे गॅजे डेअर मध्ये पंचवीस लाख त्या काळात आता त्याच्या दोन कोटी झाले असते पुरे, पुरे ते पुरे बसायला लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा कोणा आता तुम्हाला माहिती मी किती कसं कस बोलतो मला आज काही सुचाय ना बोलायचं ते सगळं केला गावकऱ्याने काय गुंकड बोला किती जे शिटेने बोलायलाच हे लोक आमच्या जातीला जरी कधी असले तरी आनंद आहे आम्ही कष्टानं काबड कष्टानं मिळवलं ती जे शेपे आणल्या त्याच्यात गोलाला आणला तरी आम्ही विकत आणतो वर्गणी करून रुपये रुपये पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण लय आनंद झाला आहे काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण आपण इतकं जातील दिलं ना काय करून काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी तो मागितलं दोन वर्षा एक माग फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या काही माया पण कोण म्हणतो खेन काही तुमच्या कोण दोखाल्यास आपण दोघांनी सोडून द्यायचं जातीचं कल्याण केलं आता तुम्ही गावकरी म्हणलं मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्या म्हणलं आपल्या थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी इसरून जायचं कोणीच काही मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा पुढचं बी किती मोठी चूक झाली असली तरी पण कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारा मिळून लिहिला खूप जणांच्या हातात टेकले होते काही काही म्हणायचे मराठाला कवाच उभी शेत आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे तेच म्हणायचे कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठी एक बे आला ओबीसीत बे आरक्षण घेतलं मराठी एक भी झाली आणि पुऱ्या जगाला मराठी ताकद बी दाखवली याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा गावचा आहे मोलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं आणि या मावमावशे या मावल्या मन मंडपच नस हा माणसं सगो गडायला गेला तर मावसे बसलेला ह्याचाच मंडप येऊ नये कोणाला फोनाला नाही ते इतकं रक्त सांडल्यावर कुणी नाही येत भाऊ मध्येत नको आता तिकडं लई टोले बसतीत लय हनते हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठ्याला आरक्षण देऊस माग असल्या तुमचा एवढा आदर्श घेतला ना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने पहिले बघित नाही टोले पडले की दुसऱ्या मध्ये नको तिकडं तो तुमचा धंदा आम्हाला नको शहायला पड पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्रानंतर अंतरवालीचा घेतला शिका इतक्या महिला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीच्या लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त साडलेल्या मायामावलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो मायला उभारायला राज्यातल्या म्हणून आपण सगळेच लढलो हे सगळं श्री गरीब मराठ्याच कोणाचं नाही दुसऱ्याच गरीब मराठ्याच त्यांना आपण ते देऊन टाकलं आता आंतरवालीना शेवटी विजयाचा गुलाल उधारलाच हाटलेच नाही रे काढ्या नाही कोड्या नाही काही नाही आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचे मला येऊन म्हणायचे का म्हणलं भाऊ भाऊ येत उल झालं तरी तिकडे इकडे आले म्हणायचं आम्ही दोघं समज हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते सोपं नव्हतं नसता मग एकामेका डवच डवची केली का तेव्हा असे जाऊन तिकडं तू प्लस बघ तिकडे आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तू जमत नसलं तरी एका कोपऱ्याला बस लय मोठा आदर्श दिला अंतर्वालीन महाराष्ट्राला लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मेळाव्याला सगळं महाराष्ट्र येणार आहे अंतरवालीला गुलाल टाकायला का टेन्शनला घेऊ तुम्ही विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतर्वालीत येणार अंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्यात गुलाल दिसणार तुम्हाला आपल्याला दिसपीने गुलाल बाहेर काढायला लागलं हा इतके इतके लोक येणार आहेत आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण ये नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने आता काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्केला राहायचे की चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चालता फक्त आपण शहाण्णव ओढून घेऊ त्यांना हा लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप जरूर लागला आता यातील या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं फक्त मराठा समाजाला अंतर्वाल तुम्ही एकच संदेश देतो समज गैरसमज ठेवायचा नाही आर निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले थोडा वेळ लागल आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी भी आपल्याला त्याच्यात आऊत हाना लागल नांगर हाना लागल उन्हाळा आहे तर पाऊस पडून तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असते तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेकला तर टाकलं तर, तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर निघाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार पश्चिम जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा ना, राहणार नाही ती जबाबदारी आणखीन नाही मायावर तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय मागं पुढे झालं ना पहिल्या होणार आहे बंद गावात येतं महाराष्ट्रभर एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत महाराष्ट्र महाराष्ट्रात कुठं त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं तुमचं मनापासून आभार आता का बोलायलाच काही नाही त्याच्यामुळे तरी काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळे आरक्षण कस का असं मनाव दिलं काही ना आणि गावकऱ्याने इतकं आज केलं ना आचारक मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको विचारा चांगला हार नाही तुरे नाही बोलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते आणलं त्याच्यामुळे होऊन गेल्यामुळे जास्त बोलता येणार आणि बोलायचं आज आनंद इतका झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवराज सगळ्या दादा एक सगळ्यांच्या महिलांचा फोटो काढायचा सगळ्या धूप मध्ये मुंबईतल्या मोठ्या दारंगी पाठी दाखल झालेली आहे आणि मोठे यश आहे ते त्यांना या लड्यानंतर मिळालेलं आहे कारण मुलाची साथ जी आहे ते या सगळ्या इथल्या ग्रामस्थांनी दिलेली आहे ना थोडाभर घ्या ऍड करा ऍड करा ऍड करा काम काम 그래서 hey.